मुंबईकरांचा दुसरा प्रश्न काय आहे? मुंबईकरांचा दुसरा प्रश्न हा दळणवळणाचा आहे, कम्युटेशनचा आहे. मुंबईकर आपल्या जीवनातले जे क्षण परिवारासोबत घालवायचे ते सगळे क्षण कुठेतरी लोकलमध्ये, ट्रेनमध्ये, रस्त्यावर धक्के खात त्या ठिकाणी तो फिरत असतो. त्या मुंबईकराला त्याचं जीवन सुकर करण्याकरता, ईज ऑफ लिव्हिंग आणण्याकरता 450 किलोमीटरच्या मेट्रोचं नेटवर्क आम्ही सुरू केलं आणि त्यातलं जवळजवळ 150 किलोमीटरचं आम्ही पूर्ण केलं आहे. दरवर्षी आता 50-100 किलोमीटर आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि मी विश्वासानं सांगतो, 2028-29 पर्यंत मुंबईच नाही तर जी विस्तारित मुंबई आहे, MMR region आहे, याच्या कुठल्याही भागातनं कुठल्याही भागात जाण्याकरता जास्तीत जास्त लागणारा वेळ हा 59 मिनिटाचा असेल. अशा पद्धतीनं मुंबईचं नियोजन केलं आहे.